हरिभक्त परायण आमचे मार्गदर्शक बापूदेव महाराज बेलगावकर,
जो है कि
कार्यक्रमाला उपस्थित असलेले या गावचे सुपुत्र बाळासाहेब पाटील टाकळगावकर,
वर घ्या, वर करा, वर घ्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, महेश बँकेचे अध्यक्ष शिवराजी कांबळे साहेब, सुंदररावजी साळुंके साखरे, बाजार समितीचे माजी उपसभापती पाटील साहेब, दयानंदराव सुरोशे, बाजार समितीचे संचालक शिवाजीराव पाटील आंदुरेकर, दुसरे संचालक सतीशराव टके, रोकडा सावरगावचे माजी चेअरमन दीपकराव जाधव, माजी चेअरमन बालाजीराव रोकडे, नागोरावजी घोगरे, नानासाहेब घोगरे, साहेब शेख, बाबुरामजी पठाण, जनीन खा पठाण, दिलीप पाटील, तानाजी ओगरे, हुसेनभाई, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व नागरिक, प्रकाशराव गोरटे, कोमते उपवर्गाचे चेअरमन, धानोऱ्याचे माजी चेअरमन भरतजी शिंदे, बालाजी साळुंके, जळगावहून आलेले आमचे मित्र व्यंकटराव जांभळदोरे, पांडू धडे, नितीन पाटीलजी, नागठाणहून आलेले आमचे शेषराव तावरे, सतीशराव पाटील, नागठाण्याचे सरपंच रामराव चव्हाण, गुंजोटीचे सरपंच, उपस्थित असलेले MSCB खात्याचे अधिकारी माने साहेब, सताळून आलेले आमचे मित्र डॉक्टर माळंकरजी, करंडेजी, विशाल, प्रचंडहून आलेले सर्व कार्यकर्ते, उपस्थित असलेले सर्व टाकळगावकर आणि माझ्या तरुण मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, मागल्या वेळेस हा शब्द दिला होता आपण. गावामध्ये खूप मोठी अडचण होती, अनेक घरकुलावर ही मोठी लाईन गेली होती आणि गरिबाला काढणं शक्य नव्हतं आणि मस्जिदतून गेले होते. आपल्या गावच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता, म्हणून हा प्रश्नासाठी आपण 10 लाख रुपयाचा निधी दिला, 11 लाख रुपये आणि 35 पोलचं काम आता शुभारंभ केलेला आहे. आणि निश्चितपणे याचा फायदा या गावच्या ज्यांचे ज्यांचे घरे गेले त्यांना फायदा होणार आहे.
आपण बघितलं 2024च्या निवडणुकीमध्ये या तालुक्यातल्या जनतेने सिद्ध करून दाखवलं की आम्ही कामाच्या पाठीमागे आहोत. जो माणूस काम करतोय सुखादुखामध्ये येतोय, म्हणून यावेळेसची निवडणूक थोडीशी वेगळी झाली. त्याच्यामुळं आपण मतदान करून अधिक लीडनं निवडून दिल्यामुळं आपल्यावर महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सहकार खात्याचा मंत्री म्हणून जबाबदारी दिली, त्याचं श्रेय तुम्हाला जात आहे. अशा एवढ्या किचकट परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती झाली होती की आपल्या पक्षाचे लोक 5-6 येतील असं म्हणत होते लोक, पण कार्यकर्ते आणि मतदारांनी मात्र ठाम पाठीमागे राहिले. त्याच्यामुळे ही सगळी मोठी आपल्याला जबाबदारी मिळाली. आपल्यामध्ये आणि दुसऱ्यामध्ये फरक काय युवराज? आम्ही सतत येत असतो, सुखामध्ये येत असतो, दुःखामध्ये येत असतो आणि जे काही कामं करता येते ती करत असतो. इतर मात्र निवडणुका आल्या की मग मात्र ते सर्पातून निघतं का होलमधून सर्प तशी येत असतात. त्यांचं त्यांनी काम करावं, आपण आपलं काम करू. युवराला कामाची संधी दिली, युवराज एक कार्यकर्ता म्हणून तयार झालाय. आता युवराज जर बोललं नसतं तर ही कामं केलेले तुम्हाला माहितीच झालं नसते ना, सगळं अंदर गचकार होऊन गेला असेल. आणि तेवढं करून थांबलं नाही, अजून पुढे काय काय लागणार आहे आता आपल्याला पुढील 4 वर्षामध्ये करायचे आहे आणि मागण्या जे केलेल्या आहेत ते रास्तच आहेत, म्हणून त्याची तुम्ही काळजी करू नका. आपल्याला या 5 वर्षामध्ये मतदारसंघाला हरित क्रांती करायची आहे, ते माझं स्वप्न आहे. असे आमदार का किती घेऊन गेल्या, पण मी मेल्यावर देखील तुमच्या लक्षात राहावं वावरात पाणी देताना की शिरूरचा बाबासाहेब पाटील आमदार होता, त्यांना आमच्या गावाला पाणी आणून दिलंय आणि आज आम्ही सुखाने दिवस नांदतोय, ही त्या दिवशी तुमची भावना तयार झाली पाहिजे. आज बघतोय आपण डेअरीच्या माध्यमातून काम चांगलं सुरू केलंय, शेतकऱ्याला खूप मोठं वरदान आहे, शेतकऱ्याला दूध व्यवसाय परवडणार आहे, 10-10 दिवसाला पैसे मिळणार आहेत आणि 30% चारा घरचा आपला आणि दुधाचे 10 दिवसाला पैसे आल्यावर आपल्याला प्रपंचाला पैसे कमी पडत नाही, खताला कमी पडत नाहीत, मेडिकलला कमी पडत नाही, शिक्षणाला कमी पडत नाही. आणि मग शेतीचा माल आला भाव कमी असला तर मग 3-4 महिने माल ठेवला तर वाढल्यानंतर आपला फायदा होऊ शकतोय. शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये यावर्षी तर खूपच हॅट्रिक झाली, एवढं मोठं पाऊस पडला, अजून पाऊस काही आपली पाठ सोडणार गेला. सरकारने प्रत्येक वेळेस आपल्याला मदत केली. मे महिन्यामध्ये पाऊस पडला, त्यावेळेसचं अनुदान दिलंय फळबागेचं. आता देखील विरोधक म्हणत असतात एवढं द्यायला पाहिजे, तेवढं द्यायला पाहिजे, त्यांचं मागणी करायचं काम. पण एवढी मोठी नुकसान झालं हे आम्हालाही माहिती आहे, मी भेटी दिली आहे. आपल्याला 100% भरपाई काही मिळत नाही, पण एक मदत म्हणून सरकारने आपल्या तालुक्याला 2025 मध्ये सप्टेंबर पर्यंत आपल्याला 28 कोटी रुपये झाले, वाटप झाले. सप्टेंबरला पुन्हा 10 कोटी झाले. आता पुन्हा दुसरे पैसे आलेत, काही अपलोड झाले, ते 2-3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावर येणार आहे, 3 कोटी 50 लाख. म्हणून सरकारने देखील या ठिकाणी मदत करायचं काम, थोडा धीर द्यायचं काम केलं. सरकारला सांगितलं होतं मी सरकारमध्ये काम करत असताना, मग एखादी काम राहिलं तर राहिलं, पण यावेळेस आपल्याला शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडता येत नाही, कामं पुढच्या वर्षी करू, अशा प्रकारची आमची सरकारची आणि आमची भूमिका राहिलेली आहे. म्हणून हा प्रश्न खूप महत्वाचा होता. काही लोक म्हणले इथंच नारळ फोडू, मी म्हणलं लोकाला साईड बघितल्याशिवाय लक्षात येत नाही, म्हणून आपण तिथं जाऊन नारळ फोडलं. आणि अजून काही लाईटचे प्रश्न शिल्लक राहिले, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न राहिले, काही बांधण रस्त्याचे राहिले, म्हणून हे सगळे प्रश्न आपण मार्गी लावायचं काम करू. आता निवडणुका येणार आहेत, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या येणार आहेत, आपण उमेदवार देणार आहोत ते तुम्हाला विचारून देणार आहोत, लादणार नाही आम्ही. उमेदवार कसा असला पाहिजे, त्या मतदारसंघाची प्राथमिक माहिती त्या उमेदवाराला असलं पाहिजे की कोणत्या गोष्टी या मतदारसंघामध्ये प्रायोरिटीने कामाला घेतल्या पाहिजेत, शाळेचे काय प्रश्न आहेत, लाईटचे काय प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे काय प्रश्न आहेत, माणसाच्या दवाखान्याचा काय प्रश्न आहे, जनावरांचा काय प्रश्न आहे, दवाखान्याचे प्रश्न सांगितला तो देखील यादीमध्ये घेतले, ते लवकरच मंजूर होणार आहे. आपण रोकडा सावरगावला मागणी होती, त्यावेळेस प्राथमिक आरोग्य केंद्र रोकडा सावरगावला केलं आणि मग तिथे बिल्डिंग देखील झाली. आता काही दिवसामध्ये ते आपल्याला लोकार्पण करायचे. म्हणून आरोग्याचे प्रश्न सोडवायचा आम्ही प्रयत्न केला. किनगावची खूप दिवसाची मागणी होती, मधुकर दादा असतानापासून ग्रामीण रुग्णालयाची मागणी होती. बाबळगावच्या नंतर आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त किनगावला प्राथमिक आरोग्य केंद्र झालं. दवाखान्याचा प्रश्न सोडवायचं काम केलंय. आपल्याला तालुक्यामध्ये सिंचन कसं वाढवायचंय त्या संदर्भात आमचं धोरण ठरलेलं आहे. आपल्याला तुमच्या गावाला कोकदीपरगा, परचंडा यांना देखील पाण्याची खूप अडचण पडत होती. आपण अशा प्रकारची लवकरच योजना आणणार आहे की आपल्याला उन्हाळ्यात देखील पाणी कमी पडणार नाही. त्याचबरोबर पुलाच्या संदर्भात सांगितलं युवराजनी, हे छोटे मोठे पुलं तर करूच, पण तालुक्यामध्ये जे काही मोठे पुलं आहेत त्याचाही आम्ही प्रोग्राम घेतला. आपण इकडं उद्याचा गंगा हिपरग्याचा एक 8-7-8 कोटीचा पूल घेतलाय, आनंदवाडीचा घेतला आणि आपला इथं जे पर्सेंटेज आहे जडाळामध्ये, तर आपल्याला चाकूरच्या लोकांना कोपऱ्याहून जाऊन येण्यापेक्षा ह्या पुलाहून ही पूल झाला की आपल्याला परचंड्याला जाता येत आहे आणि परचंड्याहून आम्हालाही जायचं असलं जडाळा तर आम्हाला शॉर्टकट पडतंय, म्हणून तो देखील पूल घेतलेला आहे. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. लाईटचे प्रश्न संपत आलेले आहेत, आता राहिलेत काही रस्ते, तसे तालुक्यामधले मोठे रस्ते घेतलेत आपण. अंदोरीचा जाणारा रस्ता, दोन अंदोरीचा आता एवढं मोठं कनेक्टिव्हिटी झालंय की आपण हॅममधला जो 310 कोटीचा रस्ता आहे ते तिकडून सुरुवात झालेली आहे सांगवीपासून, मध्ये अंदोरीच्या वरी देखील एक पट्टी झाली आहे आणि अंदोरीकराला राळेगाव मार्ग जावं वाटलं तर तिकडून जाऊ शकतात. तांबट सांगवीहून डायरेक्ट त्या कोपऱ्यामध्ये दुसरा एक सिमेंट रस्ता पूर्ण मंजूर झालेला आहे आणि काम देखील संपलेलं आहे. सांगितलं की आपल्याला आपली प्रगती करायची असेल तर आपल्याला शिक्षणाकडे लक्ष द्यावं लागेल. तिथली जिल्हा परिषदेच्या शाळेची परिस्थिती आम्हाला माहिती आहे, गोरगरिबाची लोक शिक्षण घेतात. आणि मला जाधव साहेबांनी सांगितले की बाबासाहेब काही कर, तिथं विद्यार्थ्यांची संख्या खूप आहे आणि तिथं पिण्याच्या पाण्यासाठी आपल्या फंडातून द्यावं लागेल. मला एवढा आनंद वाटला त्या दिवशी की लोकांनी दोन्ही मंदिराची आपल्याला गरज आहे. आम्हाला ज्ञानाच्या मंदिराची आधी गरज आहे आणि आध्यात्मिक मंदिराची गरज आहे. आपण सगळे आध्यात्मिक मंदिरच बांधलो आणि ज्ञानाचे मंदिर नाही बांधलो तर आपली प्रगती होऊ शकत नाही. त्याच्यामुळं तिकडं देखील आमचं लक्ष आहे. आज युवराजनी सांगितलं की बालवाड्या काही झाल्यात, अंगणवाड्या अजून दोन पाहिजेत. आपल्याला प्रगती करायची असेल तर अंगणवाडी असेल, बालवाड्या असेल, प्राथमिक शाळा असेल, शिक्षणाकडे आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. खरी प्रगती माणसाची कुठून होते? शिक्षणाशिवाय प्रगती होऊ शकत नाही. आणि मग पालकाला देखील मला सांगायचं आहे, अनेक वेळेस मी भाषण अशा प्रकारचं केलंय की मुलाबाळासाठी संपत्ती फार काही कमीत बसायचं नाही, सहज जेवढं जमतं तेवढं कमवा, पण संपत्तीपेक्षा संततीकडे लक्ष द्या, हे माझं कायमचं वाक्य आहे. म्हणून मुलं कोण्या शाळेत जाते, त्याची आवड काय, त्याचा बुद्ध्यांक काय, हे बघून त्याला शिक्षणाची संधी द्या. त्याचं मत त्याला जायचे दुसरीकडे, आपण तिसरीकडे म्हणलो. आता इथंच सांगतो, वडवळचा एक माझा मित्र आहे नूर पटेल, मोठा व्यापार आहे टमाट्याचा, माझ्याकडे आला होता, मला पोराला तुमच्या डॉक्टर करायचं म्हणला उदगीरच्या कॉलेजमध्ये. मी म्हणलं बघतो यावर्षी काय करता येते ते, अजून प्रक्रिया सुरू झाली नाही.
मग त्या पोराला विचारलं की तुझा काय करायचं आहे, तुझा इंटरेस्ट कशात आहे? त्यानं म्हणलं मला ह्याच्यात इंटरेस्ट नाही, मला ॲग्रिकल्चर करायचं म्हणलं. मग मी म्हणलं बा नूर पटेल, त्याच्या जर इंटरेस्ट ॲग्रिकल्चरमध्ये असेल तर त्याच्यामध्ये पालक म्हणून मी आमदार म्हणून त्याच्या पाठीमागे उभा राहूत ना. त्याच्या मनासारखं त्याला शिक्षण दिलं, त्याच्या मनासारखी जर संधी दिली तर तो उत्साहानं काम करणार आहे. तो BSc agri झाला, MSc agri झाला, पुन्हा तो UPSC MPSC परीक्षा देऊ शकते ना. म्हणून पालकांनी मुलाच्या आवडीप्रमाणे त्याच्या पाठीमागे राहायला पाहिजे. मग बघा कशी मजा येते. म्हणून कुणातरी पोरगाचं डॉक्टर झालं म्हणून आपलंही व्हावं असं नाही, पण त्याचा बुद्ध्यांक आणि त्याची आवड काय हे बघून केलं पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याला सगळ्यांना भविष्यात करायचं आहे. आणि करत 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 आलं प्रॉपर्टी तर करा, पण आधी मुलाबाळाकडे लक्ष द्या. त्यानं कुणासंग राहतंय बघा, नाहीतरी खूप कमी लाभ 6 महिन्यामध्येच तो सगळी प्रॉपर्टी गमवून टाकेल. असंच मुलाला तयार करू आपण की त्याने त्याच्या आयुष्यामध्ये आपल्या गावाचं नाव, राज्याचं नाव आणि राज्याचं नाव करेल अशा प्रकारची क्षमता त्याच्यामध्ये आपण निर्माण करायचं काम करू. हे तुमचं आणि माझं कर्तव्य आहे, ते काम आपल्याला करायचे आहे. अनेक वेळेस टाकळगावला आलो, सुखाच्या वेळेस आलो, दुःखाच्या वेळेस आलो. त्यांनी सांगितलं आता जीवराज भोकरेचं आता मतदारसंघात माझ्या म्हणा, हे माझं कर्तव्य आहे, मला सांगायची गरज नाही. अगोदरच म्हणतात की राजकारण कुठं करायचंय, तर काही लोकांनी नीच पातळीचं राजकारण केलं. अहमदपूरला काही आवश्यकता नव्हती तिथं, अगोदर इथं डिक्लेअर करा, नोकरी द्या. हे केवळ राजकारण करण्याचा प्रयत्न केवलाने केला मित्रांनो. सरकार तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं, विखे पाटलांना सांगितलं की मुख्यमंत्री तरुण पोरगा अशा तरुणाईमध्ये वारला तो दुर्दैव आहे आमचं, पण सरकारची मदत त्याला दिलेली आहे. त्या दिवशीच बैठकीमध्ये आम्ही विषय मांडला, एक जेजुरीचा आणि हे असे 2 वारले होते आणि सरकारने देखील त्याला मदत केलेली आहे. बाकीचे जे काही प्रश्न आहेत ते युवराजी मुलीचा, त्याच्या आईचा, त्याच्या निश्चितपणे काय करायचं आपण बसून आम्ही आलो होतो त्या दिवशी दिलासा देऊन गेलो आणि त्याच्यातही आपण मार्ग काढायचा आपण प्रयत्न करू. आता पावसानं तर कहरच केला, आता रब्बी पेरायची होती, एवढा मोठा पाऊस पडला, अजून 15-20 दिवस होणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला आपण सामुदायिकपणे प्रयत्न करू आणि आलेल्या संकटावर मात करू. मला शेतकऱ्याला विनंती करायची आहे किंवा माझ्या मुलीचं लग्न आहे, पोराचं शिक्षण आहे, असं होणार नाही म्हणून आपण संकुचित विचार करून काहीतरी निर्णय घेऊ नका. अरे ह्याच्यापेक्षा गरिबी आमच्या बापदादांनी बघितली, गरिबीवर मात केलाय, मग आता तर एवढी उपलब्धी झाली. युवराजने यादी वाचला, एवढी घरकुलं दिली, एवढ्या विहिरी दिल्या, मग एवढं सरकार आपल्या पाठीशी आहे. ठीक आहे, परिस्थिती सगळी काही सारखी राहत नसते. जिथं चढ आहे तिथं उतार आहे आणि जिथं उतार आहे तिथं चढ आहे. म्हणून आली चढ आला म्हणून काही घाबरायचं कारण नाही. तिथं सावकाश चढून उतार असा आल्यावर थोडं पळून म्हणजे आपल्याला भीती मिळते. अशा प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे. अतिशय आनंद वाटला आणि बापूदेव महाराज आले आम्हाला, कारण गुरुचा आशीर्वाद असल्याशिवाय आपण काम कोणतंच पूर्ण करू शकत नाही. त्यांचा आणि आनंद महाराजांचा आम्हाला आशीर्वाद आहे. सतत ते आमच्या पाठीशी आहेत, आमचं कौतुक करतात. त्याच्यामुळे आम्हाला काम करायला अधिकपणे आम्हाला ऊर्जा भेटत असते. आणि आजही बापूदेव महाराज आले, अतिशय आम्हाला समाधान वाटलं. इथं गरीबाचं एखाद्या लग्न होतं म्हणून दोन्ही कार्यक्रम आता पहिल्याच्या सारखं एवढा मोकळा नाही मी. आमदार म्हणजे फक्त मतदारसंघापुरतं, आता राज्याचा कारभार करावा लागतो आपल्याला. सतत मुंबईला राहावं लागतंय, महाराष्ट्र पालथा घालावं लागतंय, अनेक जिल्ह्यामध्ये जावं लागतंय, बँकेचे उद्घाटन, कारखान्याच्या मुळे टाकणं, नवीन सूतगिरण्या आणि आपल्या तालुक्यात देखील नवीन उद्योग आपल्याला आणायचे आहे. राजकारण कुणाला पाडायसाठी नाही, जिरवायसाठी नाही, तर आपल्याला राजकारण हे विकासासाठी करायचे आहे. हे बाबासाहेब पाटलांनी मागे सिद्ध केलंय आणि भविष्यात देखील सिद्ध करून दाखवायचं. त्यांना जे जमतंय ते करावं, आम्हाला जमतंय ते आम्ही करू. त्यांच्या बोलण्याकडे आम्हाला लक्ष द्यायचं नाही. त्यांच्या बोलण्याला आमचं उत्तर कृतीमधूनच आहे. आम्ही कामामधूनच उत्तर त्यांना देऊ. म्हणून थोडंसं त्या दिवशी वाईट वाटलं. मी जळगावला स्टेटमेंट दिलं होतं, ते स्टेटमेंट थोडंसं कट करून लोकांना टाकलं. बघा, बाबासाहेब पाटलांनी लोकांना कर्जमाफी होऊ नये असं बाबासाहेब पाटलांचं म्हणणं आहे, दाखवायचा प्रयत्न केला. अजून ते सीडी माझ्याकडे आहे, त्याचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे. पण ठीक आहे, दूध का दूध पाणी का पाणी अशा गोष्टीला मी भेट नाही. माझं जे काम आहे, माझं कर्तव्य मी करत राहणार आहे. तालुक्यामधल्या काही लोकांनी बघितला तमाशा त्या दिवशीचा मी की निषेध, ठीक आहे, माझं चुकलं वाटलं तुम्हाला तर विरोधी पक्षातल्या या बाबासाहेब पाटलाच्या बोलण्याचा निषेध करतो म्हणून मी गेलो असतो तर बक्कळ झालं असतं. पण किती केलेली परिस्थिती, तिथं मोर्चा काढला, माझा फोटो काढला, बॅनर काढलं, माझ्या त्या तोंडाला काळं लावलं आणि बॅनरवर पाय तुडिलं. ह्याच्याबद्दल वाईट वाटलं नाही, पण ज्या व्यक्तीने भाषण केलं दीपकराव, की तालुक्याची इज्जत गेली म्हणून सांगितलं. इज्जत कशाला म्हणतात सांगा मला. अरे इज्जत तर तुम्ही घातलो, बालाजीला जाऊन तुम्ही इज्जत घातली, मला म्हणता का इज्जत गेली? याला म्हणतात इज्जत गेली.
अहमदपूरच्या पंचायत समितीचं काउंटिंग करत असताना दारू पिऊन तुम्ही त्यामधल्या निवडणूक अधिकाऱ्याला मारहाण केला, तुमच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हेगार तुम्ही आहात, तुम्ही इज्जत घातलात आमच्या तालुक्याची. अजून किती बोलायचं सांगा दीपका, ठेवून देतो मागं मटेरियल. सांगायचं तात्पर्य की शब्दाचा कसा अर्थ, निषेध मी म्हणला असतं भागला असतं, पण तुम्ही तुडविल्यानं माझं काही नुकसान होत नाही. तुम्ही म्हणल्यानं इज्जत केली, जनतेला माहित आहे कुणामुळे इज्जत गेली. अरे रेल्वेमधून बसून तुम्ही औषध पिलो ना, औषध ते सगळ्या महाराष्ट्रानं देशानं बघितलंय, त्याच्यानं इज्जत जाते. इज्जत बोलल्यानं जात नाही, बोलल्यानं ठीक आहे, चुकीचा शब्द गेला असा तर त्याच्याबद्दल बोलणं झालं चुकीचं आहे, त्याचा निषेध करायचा असतंय.
पलीकडून गावाची
परंतु ह्यांच्या म्हणून अशा प्रकारचा उठाठेवा चालू आहे सध्या, केविलवाणी चालू आहे. परमेश्वराने त्यांना तशीच बुद्धी द्यावी आणि मला विकासाचीच बुद्धी द्यावी, एवढीच बापू देवाच्या समोर. कारण महाराजासमोर असं बोलायला नाही पाहिजे, पण मोक्या जवळचा तेव्हा उत्तर दिलं, जवळच्या तेव्हा फटाकडे फोडली तर आवाज बरा वाटतोय. आधीच म्हणतात ना आपल्याकडं, शिमग्याला सोंग बरं दिसतं, शिमग्याला रंगविलं तर बरं वाटतंय बालाजीला, पाडव्याला रंगविल्यावर काय म्हणते, पागल झालं का काय रे आणि कोणाला रंगविलं. म्हणून तेवढ्या पुरतं त्याचं उत्तर दिलं. माझं उत्तर देत बसणं काम नाही, पण कार्यकर्त्यांनी सडोचित उत्तर दिलं, मोबाईलवर बघितलं, म्हणून काय बोलायचंय काय बोलायचं हे अगोदर कळालं पाहिजे. म्हणून त्यांच्याकडून मी काही अपेक्षा कधी केली नाही, कारण तेवढंच त्यांची कुवत आहे, तेवढंच त्यांचं नॉलेज आहे, म्हणून त्याच्याबद्दल मला काही वाटत नाही. एवढंच बोलतो. मागे अशी लाईन वाट बेटा, लातार बीर खाली सांगू नका तुला, काम झालं पाहिजे, पोल इकडं वाकला नाही पाहिजे, इकडं वाकला पाहिजे, आणि त्याच्यासाठी बांगेला काम दिलंय आणि तो देखील चांगलं काम करेल अपेक्षा व्यक्त करतो. आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.